नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक जवळ आलेली आहे. एक तारखेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जोरदार सभा कोल्हापूरात होणार आहे. माझ्याबरोबर त्यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री संजय पवार आहेत. विचारूया त्यांना सभेचं नियोजन कसं असणार. नमस्कार साहेब.
नाही, सन्मान्य शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांचं जेव्हा इथं आगमन होतं महाराष्ट्रात आणि देशात कुठेही आणि विशेषतः कोल्हापुरात, कारण कोल्हापूर शिवसेना प्रमुखांचं उद्धव साहेबांचं ठाकरे कुटुंबाचं खूप मोठं प्रेम आहे आणि त्यामुळं उद्याची सभा ही ऐतिहासिक सभा होईल, न भूतो ना भविष्य. प्रचंड लोकांचा राग ह्या विश्वासघात ज्या लोकांनी केलेला आहे, ज्या लोकांनी गद्दारी केलेली आहे, त्या लोकांना त्यांचा पराभव करण्यासाठी आणि जी लोकं उत्स्फूर्तपणे बाहेर येणार आहेत. सभेची तयारी आता आम्ही बसतो, सभेची तयारीच बसलो होतो. आमचे सा उपनेते, आमचे आरुबाई, आमचे संपर्क प्रमुख, त्यांची आज बैठक घेतली त्यांनी. आता प्रत्येकाला जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी प्रत्येक शिवसैनिकांपदारी मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल. खूप मोठ्या प्रमाणात तयारी झालेली आहे. अशी सभा जे आता पूर्वी या दोन चार सभा झाल्या, काय काय झाल्या, त्याच्यापेक्षा मोठी सभा आमची होईल अशी आम्हाला खात्री आहे.
या अगोदरचा इतिहास असा आहे, शिवसैनिक हा ईर्ष्येने मतदान करतो. यावेळी ईर्ष्येने आणि निष्ठेने मतदान होईल का?
शंभर टक्के. जेव्हा जेव्हा आमच्या मातोश्रीवर, आमच्या दैवतावर हल्ला झाला आहे तेव्हा शिवसैनिक पेटूनच उठतो कुठल्या व्यवस्थेमध्ये. पण ही मंडळी का गेलेत? महाराष्ट्राच्या विकासासाठी फुटून गेलेत, बाजूला गेलेले आहेत, आनंदाने गेलेले आहेत, कशाने गेले आहेत हे प्रत्येक नागरिकाला महाराष्ट्राला माहिती आहे. हे नी फसवून गेलेले आहे, स्वतः स्वार्थासाठी गेलेले आहेत. उद्धव साहेबांनी त्यांनी फसवलेलं आहे, मातोश्रीला फसवलेलं आहे, शिवसैनिकांचा घात केलेला आहे, मतदारांचा घात केलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील मतदार आणि महाराष्ट्र पेटून उठलेला आहे आणि त्याचं प्रतिबिंब तुम्हाला उद्या जी आमची सभा गांधी मैदानात होणार आहे ती प्रचंड अशी मोठी होईल ह्याची आम्हाला खात्री आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ऐतिहासिक सभा उद्या बिन गांधी मैदानामध्ये होईल असा विश्वास जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.